शासकीय नोकर म्हणून नव्हे तर जनतेचे सेवक म्हणून काम करा-पालकमंत्री गुलाबराव पाटील. नियुक्तीपत्र वितरण सोहळा उत्साहात संपन्न. जळगाव. शासकीय नोकरीत रुजू होताना आपल्या मनात केवळ नोकरी ही भावना न ठेवता जनतेची सेवा हीच भावना ठेवा. शासकीय नोकर म्हणून नव्हे तर जनतेचे सेवक म्हणून काम करा, असे भावनिक प्रतिपादन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित अनुकंपा भरती 2025 अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील उमेदवार, महाराष्ट्र लोकसेवा आयोग अंतर्गत लिपिक टंकलेखक भरती 2023 गट क या संवर्गातील उमेदवारांच्या नियुक्ती आदेशांचे वाटप कार्यक्रमात उमेदवारांना मार्गदर्शन करताना पालकमंत्री गुलाबराव पाटील बोलत होते. यावेळी खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, अपर जिल्हाधिकारी श्रीमंत हारकर, निवासी उपजिल्हाधिकारी वैशाली चव्हाण उपस्थित होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील म्हणाले, तुमच्याकडे कामानिमित्त आलेल्या प्रत्येक नागरिकांशी चांगले वागा. तुम्ही जनतेचे सेवक आहात, जनतेची सेवा करा. तणावमुक्त वातावरणात उत्साहात आपली कर्तव्य पार पाडा. आपल्या कामासोबत आपल्या शरीराकडेही लक्ष द्या. तुमचा फिटनेस सांभाळा. आपलं काम प्रामाणिकपणे करा. नोकरीमुळे आता तुमची जबाबदारी वाढली आहे. तुमच्या कुटुंबाने संकटात, दुखात तुम्हाला घडविले, वाढविले, शिक्षण दिले. त्या कुटुंबांचा सांभाळ करा. जनतेच्या सेवेतच देव आहे असे मानून काम करत राहा, असे सांगत त्यांनी सर्व नवनियुक्त कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्यात.